Ahmednagar जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील भोसरी गावचे पैलवान काळूराम लांडगे यांना श्रीरामपूर या ठिकाणी राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. ज्ञानज्योती बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीने आयोजित केलेल्या कार्यक्रमात समाजाचे आरोग्य अबाधित राखण्याचे महत्त्वाचे काम करणारे सफाई कामगार पुरुषांना टी शर्ट, टोपी, हँडग्लोव्ज, मास्क तसेच महिला सफाई कामगारांना साडी, हँडग्लोव्ज, मास्क आदी साहित्य किट असे एकावन्न जणांना वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे औचित्य साधून राज्यात समाजात अनेक क्षेत्रातील उत्कृष्ट कार्य केलेल्या व्यक्तींना राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. यामध्ये पिंपरी चिंचवड शहरातील भोसरी गावचे सुपुत्र पैलवान काळूराम लांडगे यांना धार्मिक, क्रीडा, शैक्षणिक, कला, पर्यावरण, आरोग्यविषयक अशा विविध सामाजिक क्षेत्रात उत्कृष्ट आणि उल्लेखनीय कार्य केल्यामुळे संस्थेने त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचे सुपुत्र युवा नेते सन्माननीय राहुलदादा वाकचौरे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अधिसभा सदस्य सन्माननीय सागरजी वैद्य, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी सहाय्यक आरोग्य अधिकारी व्याख्याता बहिशाल शिक्षण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे सन्माननीय ॲडव्होकेट प्रभाकर तावरे पाटील, श्रीरामपूरमधील पंचायत समितीच्या माजी सभापती डॉक्टर वंदनाताई मुरकुटे, संगमनेर तालुक्यातील शेतकी संघाचे चेअरमन माननीय संपतराव डोंगरे यांच्या शुभ हस्ते सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्र, शाल देऊन सर्वोत्कृष्ट समजला जाणारा पुरस्कार बहाल करण्यात आलाय. यावेळी विविध क्षेत्रातील एकशे एक जणांना पुरस्कार देण्यात आलाय. तसेच कार्यक्रमाला तालुक्यातील आजी माजी सरपंच आणि पदाधिकारी तसेच नागरिकांनी उपस्थिती लावली. कार्यक्रम संपूर्ण पार पडण्यासाठी ज्ञानज्योती बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष अर्जुन राऊत सर आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले. प्रतिनिधी Sandeep Bhagat, N T V news Marathi, Shrirampur, Ahmednagar.